गुड गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद भरती. काल जे अपडेट आलेला आहे, सातशे प्लस ज्या जागा गट अ, गट ब आणि गट क च्या स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या येणार आहेत दोन हजार सव्वीस मध्ये, ती परीक्षा कोणामार्फत होणार आहे, या परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे, अभ्यासक्रम, शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा, नेमके कोणते विद्यार्थी या परीक्षेकरिता फॉर्म भरू शकणार आहेत, तर त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये नगर परिषद भरती दोन हजार सव्वीस करिता तांत्रिक विषयासहित स्पेशल बॅच, स्वच्छता निरीक्षक स्पेशल बॅच असणार आहे. यामध्ये आपण लाईव्ह प्लस लेक रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असेल. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. Test series, e book notes, technical विषयासहित सर्व नोट्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर ही बॅच सुरू झालेली आहे, कारण आपल्याला वेळ कमी आहे अभ्यासाकरिता. तर आपण या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. ओके, तर आपल्याला जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी पुढचं बघणार आहोत. नगर परिषद भरती दोन हजार सव्वीस स्वच्छता निरीक्षक जाहिरात कधी येणार आहे, तर हे मी सांगितलेलं आहे तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये. ओके, फेब्रुवारी मंथ, कारण तर जानेवारी महिन्यामध्ये आचारसंहिता संपेल, परत जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेची आचारसंहिता लागेल, त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये हंड्रेड पर्सेंट जाहिरात येणार म्हणजे येणारच. आता ही परीक्षा एमपीएससी मार्फत, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पदे भरली जाणार आहे. ते तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये प्रूफ दाखवलेलं आहे. आरटीआय मार्फत जी माहिती मिळाली होती त्यामध्ये होय आहे, एमपीएससी मार्फत ही परीक्षा घेण्यात येणार आहे. जागा किती आहे ते सुद्धा सांगितलं. दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात मोठी मेगा भरती नगर परिषदची राहणार आहे. तर याला एकदा बघा, पात्रता काय दिलेली आहे, बारावी नंतर पदवी जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत किंवा बारावी नंतर ज्यांनी एस आय चा कोर्स केलेला आहे आणि ज्यांच्याकडे पदवी उत्तीर्ण आहे किंवा पदवीच्या शेवटच्या वर्षाला आहेत किंवा जे पदवी कंप्लीट झाले परंतु एस आयच्या कोर्सला आता ऍडमिशन घेतलेला आहे, असे सर्व विद्यार्थी, किती प्रकारचे, मी दोन ते तीन प्रकारचे विद्यार्थी सांगितलेले आहेत, हे सर्व विद्यार्थी ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता पात्र असणार आहेत. एमपीएससी परीक्षा घेते म्हटल्यानंतर त्या ठिकाणी लास्ट इयरला असलेला विद्यार्थी, त्या कोर्सला ऍडमिशन घेतलेला विद्यार्थी पूर्व परीक्षेकरिता पात्र ठरत असतो.
ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जे सरळ सेवेचे उमेदवार तयारी करतायत त्यांना आता एमपीएससी मार्फत होणाऱ्या परीक्षेची तयारी करायची आहे. पेपर चांगला म्हणजे पेपर पॅटर्न सुद्धा आपण सांगणार आहोत. पेपर अगदी पारदर्शक होता, त्यामध्ये कोणताही गफला वगैरे होत नाही, भ्रष्टाचार वगैरे होत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आहे निगेटिव्ह मार्किंग असते. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे चारास एक, ओके, चार चुकले तर एका प्रश्नाचे मिळालेले तुमचे मार्क कमी होणार आहेत. ओके, पात्रता ट्वेल्थ सायन्स प्लस पदवी प्लस एस आयचा वन इयरचा कोर्स. ओके, एवढं लक्षात आलं असेल सर्वांच्या. स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. त्यानंतर वयोमर्यादा एकदा बघा. ओपन म्हणजे खुल्या प्रवर्गामध्ये येणारे उमेदवार अठरा ते अडतीस वर्ष वयापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि कास्ट यामध्ये S C, S T, O B C, V J N T, N T B, N T C, N T D, E W S, S C B C, E S B C यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस. मग भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन उमेदवार, खेळाडू यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. त्यानंतर अभ्यासक्रम बघा एक वेळेस का आहे, तर हे थोडंसं मी डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास, भूगोल, भारतीय राज्यघटना, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, राष्ट्रीय, प्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय लेवलच्या. त्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय असणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे ज्यावरतीच तुमचा निकाल अवलंबून आहे, जास्तीत जास्त विद्यार्थी यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना येतात टेक्निकल घटकामध्ये म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट सुद्धा असणार आहे. यामध्ये डेमोग्राफी, स्टॅटिस्टिक्स, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन, त्यानंतर जे vector borne disease, water borne disease आहे ते सर्व आपण घेणार आहोत. आपल्याकडे नोट्स सुद्धा आहेत, रेडी प्रिंटेड नोट्स आहेत. Topic wise M C Q, mix M C Q, सात हजार एमसीक्यूचं बुक सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. तर यामधनं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपण सरळ सेवेला सुद्धा ही बॅच घेत होतो, तोच सिलेबस असणार आहे, यामध्ये काहीही चेंजेस असणार नाही. आता कचरा, कचऱ्याचे प्रकार, ओके, घनकचरा व्यवस्थापन अधिनियम, याच्यात काही बदल आहे का? पर्यावरण संदर्भात जे अधिनियम आहेत, कायदे आहेत ते त्याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाही, कारण तो सिलेबस तुम्हाला या ठिकाणी घ्यावाच लागणार आहे. परीक्षेमध्ये त्यावरच प्रश्न विचारले जातात. तर आपल्याला हा ही बॅच जॉईन करण्याकरिता मी सांगितल्याप्रमाणे मेंटरशिप बॅच सुद्धा आहे. नगर परिषद मधली स्वच्छता निरीक्षक असेल किंवा कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी पदाकरिता मी या ठिकाणी पात्रता सांगितली, अभ्यासक्रम सांगितला, वयोमर्यादा सुद्धा सांगितली, वेतन सांगायला नको, खूप सारं वेतन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे त्या त्या ग्रुपनुसार. तर तुम्हाला ही स्पेशल मेंटरशिप बॅच याच्यासाठी आपण घेत आहोत.
की आपल्याला यावेळेस लागायचंच आहे या मेगा भरतीमध्ये दोन हजार सव्वीस मध्ये. तर दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग, तुम्हाला पर्सनल गायडन्स केले जाणार आहे. सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत स्वच्छता निरीक्षकच्या. तसेच तुमचे अभ्यासाचं वेळापत्रक दिलं जाणार आहे, अभ्यास करून घेतला जाणार आहे. त्यानुसार पेपर रात्रीच्या वेळेमध्ये ॲपमध्ये सॉल्व्ह करून घेतले जाणार आहे. त्या पेपरचं अनालिसिस सुद्धा होणार आहे. स्पेशल मेंटरशिप बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, तर या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला दोन टप्प्यामध्ये सुद्धा इन्स्टॉलमेंट करता येईल पेमेंट. तर कॉल करायचा आहे, संपर्क करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंटद्वारे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून ठेवा. ओके, आणि सर्वात महत्त्वाची बाब सांगितल्याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात करा. आपल्याला ही इन्फॉर्मेशन अगोदरच कळालेली आहे, एम पी एस सी मार्फत होणार आहे आणि जागा किती आहे त्या जागेकरिता दोन हजार सव्वीस मधली सर्वात मोठी जाहिरात नगर परिषद भरती स्वच्छता निरीक्षक आणि कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी पदाची असणार आहे. तर ही संधी सोडू नका, संधीचा लाभ घ्या. ओके, धन्यवाद.